AMRAVATI बसस्थानक ते रेल्वे स्टेशन मार्गस्थित आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या जनसंपर्क कार्यालयात मंगळवारी भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी सर्व उपस्थितांच्या वतीने राष्ट्रध्वज तिरंगाला सामूहिक सलामी देण्यात आली आहे. तदनंतर सर्व उपस्थितांच्या वतीने जनगण मन या राष्ट्रगीताने सर्व उपस्थितांच्या वतीने सामूहिक राष्ट्रगानांद्वारे राष्ट्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. केवळ स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन या दिवशीच देशभक्तीचा जागर न होता असा जागर अखंडितपणे मोठ्या उत्साहाने होत राहण्याची आवश्यकता आहे. प्रत्येकाने राष्ट्रप्रेम आणि देशभक्ती कायमपणे बाळगली पाहिजे, असे प्रतिपादन करीत यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सर्व उपस्थितांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, श्री यश खोडके यांच्या समवेत सर्व सहकारी तसेच विविध सामाजिक संघटनेचे सदस्य व पदाधिकारी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. आमदार संजय खोडके यांनी सुद्धा याप्रसंगी सर्व उपस्थितांना एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण इचे यांनी केलं असून आभार प्रदर्शन सौ सुलभाताई खोडके यांनी पुनश्च सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिन निमित्ताने शुभेच्छा देत सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. Bureau report, R C N news.